D.D.R.F जिल्हाधिकारी कार्यालय पथकाला मुलामुलींना जिवंत काढण्यात यश. मासोद बसेरिया गिट्टीखदान तलावामध्ये दिनांक 4 ऑगस्ट रोजी रात्री 8च्या दरम्यान एक युवक व मुलगी पडल्याची माहिती नियंत्रण कक्ष जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांना मिळाली असता जिल्हाधिकारी सौरभ कटियार व राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 9 समादेशक श्री राकेश कलासागर साहेब यांच्या आदेशाने तसेच निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर साहेब व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शोध बचाव पथक घटनास्थळी 4 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजता पोहोचले व तत्काळ शोधकार्य सुरू करण्यात आलं. रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन जागेची पाहणी केली. रेस्क्यू टीममधील गोताखोर यांनी गळ व हुकच्या सहाय्याने शोधकार्याला सुरुवात केली. अथक प्रयत्नानंतर अवघ्या 10 मिनिटांमध्ये करण व भूमिका यांना जिवंत पाण्यातून बाहेर काढून उपचाराकरिता पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. शोधकार्य पाहण्याकरिता नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच पोलीस प्रशासनाने महसूल प्रशासनाचे सहकार्य यावेळी लाभले. यावेळी टीममधील सचिन धरमकर, दीपक पाल, भूषण वैद्य, देवानंद भुजाडे, अर्जुन सुंदरडे, गणेश जाधव, दिलीप बिलावेकर, महेश मांदाळे, प्रफुल्ल भुसारी, दीपक चिलोरकर यांनी अथक परिश्रम घेतले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.